रात्रीच्या पहिल्या प्रहरास रात्रीच्या पहिल्या प्रहरास दहाच्या सुमारास गड उतरण्यास शुभ पालखीत बाजी संगतीस बाजी संगतीस शुभ पालखीत बाजी संगतीस. पावसानं ओली झाली धरती, रात अंधार मावळे चालती. दुसऱ्या पालखीत शिवा काशीद मोठ्या रुबाबात चालला दादा रजी रजी जी रजी जी दादा रजी रजी जी रजी जी. दोन दिशेला दोन पालख्या निघाल्यात आणि त्यापैकी एका पालखीला खानाच्या सैन्यानं गराडा घातलाय. शिवाला पालखीतून बाहेर काढलंय, सिद्धी समोर बसवलंय. तोपर्यंत बातमी आली, हुजूर हुजूर शिवाजी भाग गया है, शिवाजी भाग गया. त्यावेळेस सिद्धी कडाडला आणि सिद्धीने आपल्या मेणातून तलवार काढली, शिवावर धरली. सच बता, सच बता तू कौन है, नहीं तो मारा जाएगा. त्यावेळेस शिवा हसतो आणि शिवा हसत हसत म्हणतो, अरे तू ज्या छत्रपतींची वाट पाहतोस ना ते माझे राजे कधीच विशालगडावरती पोहोचले आणि मी मी जरी शिवा नावी म्हणून जन्माला आलो असलो तरी मरताना छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काय कमी आहे का? आणि तेव्हा सिद्धी कडाडला, सिद्धीने शिवावर तलवार चालवली आणि शिवा कोसळला, शिवा धरणीवर पडला आणि शिवा संपला गेला. अरे शिवाने स्वराज्यावरती आपल्या महाराजांवरती एक निष्ठा ठेवली आणि त्या निष्ठेने शिवा शिवाने आपला प्राण हसत हसत दिला. आणि इकडे इकडे बाजीने गजापूरची खिंड गाठली गेली आणि बाजी म्हणतायत राजांना, राजा राजा तुम्ही निमी फौज घेऊन विशालगडावरती रवाना व्हा, आम्ही इथं खिंडीत शत्रूंना अडवून धरतो. आणि त्यावेळेस शिवाजी महाराज म्हणतात, नाही बाजी, इथपर्यंत आपण जीवाची बाजी लावून आलो, आता जे होईल ते मिळून करूया. त्यावेळेस बाजी प्रभू म्हणतायत, नाही राज, लाख मेले तरी चालतील, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राज, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राज. आणि मग त्यावेळेस खिंडीच्या तोंडाला काय झालं, काय काय उभा राहून बाजी खिंडीला आठवाना नमनी करी शिवबाला.
मना राखवा राजे,
तुम्ही सुखरूप इथनं जाव तो पौडे वाव द्या इशाऱ्याला.
तुम्ही गेलं पाहिजे सुखरूप विशाल गडाला, तुम्ही गेलं
तुम्ही गेलं पाहिजे सुखरूप विशाल गडाला.
तुम्ही गेलं पाहिजे सुखरूप विशाल गडाला.
आलो आलो आता जिद्दीला,
मना राखवा राजे,
मी ठार करतो सिद्धीला.
मना राखवा राजे,
बाजीचा डाव तो वार करतो, मी ठार करतो शत्रूला.
धर्मरक्षणासाठी पोहोचा तुम्ही गडाला, धर्मरक्षणासाठी पोहोचा तुम्ही गडाला, धर्मरक्षणासाठी पोहोचा तुम्ही गडाला.
रक्ताने भिजले बाजी, थांबाया होईना राजी. परवा नाही मला र माझी, बाजी लावी जीवाची बाजी. कधी पोहोचेल ते गडावरी राज शिवाजी.
पोहोचेल ते गडावरी राज शिवाजी जी जी, राज शिवाजी जी जी, राज शिवाजी जी जी.
रक्ताच्या थराळ्यात असलेला बाजी प्रभू म्हणताय, राजा राजा तुम्ही अजून विशालगडावरती पोहोचला नाहीत राजा. जोपर्यंत तुम्ही विशालगडावरती पोहोचत नाहीत राजा, तोपर्यंत या बाजीचा प्राण जाणार नाही राजा. आणि मग काय झालं? काय काय डडडडा आवाज कडाडला. आ डडडडा आवाज कडाडला, इशारा बाजीला, तोफेचा गोळा घेऊन गेला बाजीचा प्राण.
घेऊन गेला बाजीचा प्राण, घेऊन गेला बाजीचा प्राण.
दिला शब्दाची ठेवली जाण, बाजीने केले
बाजीने केले जीवाचे रान, जिरह जी जी, बाजीने केले जीवाचे रान, जिरह जी जी, बाजीने केले जीवाचे रान, जिरह जी जी.
महाराज म्हणतायत बाजीला, धन्य बाजी खिंड. खिंडीतली जर माती पाण्यात टाकली तर रंग येईल बाजीच्या रक्ताचा, सुगंध येईल बाजीच्या पराक्रमाचा. आणि जर खिंडीला कान लावून ऐकलं तर शब्द ऐकू येतील, हर हर हर
महादेव महादेव
हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ साहेब की.
जय जय जय.
स्वराज्य घडवले शिवबांनी, मावळे होते साथीला. स्वराज्य घडवले शिवबांनी, मावळे होते साथीला. गर्व नाही कधी जातीचा, कारण अभिमान आहे या महाराष्ट्राच्या मातीचा, कारण अभिमान आहे या महाराष्ट्राच्या मातीचा. विठ्ठल.